घटना घडून 10 दिवस झालं, या प्रकरणामध्ये कारवाई करायला कुठेतरी वेळ झाला असे वाटतं का? कारण की विरोधकांकडून सुद्धा राज्य सरकारवर आरोप केले जात होते, कुठेतरी पाठीशी घातलं जात आहे अशा प्रकारे.
हे बघा, मला बाकीचं माहिती नाही. मी परदेशामध्ये 11 ते 24 होतो. मी 25 तारखेला आलो. 26 तारखेला मला ही घटना कळाली. त्यानंतर तात्काळ मी यामध्ये लक्ष घातलं आणि मी त्याच वेळा सांगितलं की ब्लड सॅम्पल बदलणं ही फार मोठी घटना, ही दुर्दैवी आहे. कारण हे असं जर आपण व्हायला लागलो तर न्यायालय हे फक्त आपल्या ब्लड सॅम्पलवर किंवा आपल्या पोस्टमॉर्टमवर आपल्या ते विश्वास ठेवतात. अशा गोष्टी घडताच कामा नयेत, यासाठी त्यांच्या जीवनामध्ये अद्दल घडावी अशा प्रकारची कारवाई करण्याचे मी निर्देश दिलेले होते. त्याप्रमाणे आज कारवाई आपण केलेली आहे.
तपासासाठी गेलेले अधिकारी तिथे बिर्याणी पार्टीमध्ये व्यस्त होते, अशा प्रकारचे
मग त्यांनी अहवाल तो ते काय करत होते हा भाग वेगळा आहे. आज जो त्यांनी अहवाल दिलेला आहे त्यामध्ये दोघांना सस्पेंड केलेला आहे. शासनात लगेच बडतोड कोणाला करता येत नाही आणि तिथले अधिष्ठाता यांना आपण सक्तीच्या रजेवर पाठवलेला आहे. त्यापेक्षा ते अधिक काय करू शकणार होते? पोलीस तपास करतायत पुण्याचे, त्याप्रमाणे ज्या गोष्टी येतील त्या पुढे येतील. आमच्या खात्याच्या अंतर्गत जे विषय आहेत ते आम्ही आज पूर्ण केलेले आहेत.
हाँ, लेकिन अजय तिवारी को अपॉइंट आपने किया था या नहीं किया था?
मैं आमदार की सिफारिश पर वो बोला था, मैंने किया था, लेकिन जो रैट जो सवाल हुआ उनको हमने निकाला था, अभी वो नहीं थे.
हाँ, इंसिडेंट है, हाँ। लेकिन आपका नाम आ रहा है, आपने रिकमेंडेशन दिया था, आपने चिट्ठी दिया था,
हमने तात्काल में मैं बोला ना आपको, अरे चिट्ठी नहीं दिया था. MLA MP जब देते हैं उन पर हम देखते हैं सिफारिश, वो अधिकार नहीं करने के, लेकिन उनको वो निकाला नहीं.
तो सिफारिश देने से पहले आपको पता नहीं था कि उनके अगेंस्ट बहुत सारे एलिगेशन थे?
उसके बाद ऐसा नहीं होता. सिफारिश करने के बाद वो लोगों ने बोलना चाहिए अधिष्ठाता डीन ने कि ऐसा ऐसा है, तो उनको वो नहीं करना चाहिए था उन्होंने.
तो आप बिना बिना जाने सिफारिश कर दिया।
वो नहीं, ऐसा ऐसा मंत्री को क्या होता है क्या? वो क्या ब्रह्मज्ञानी है क्या? चलो.